आमचे मार्गदर्शक दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रामदासजी चारोस्कर साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गुलाब सुखदेवराव जाधव मित्रपरिवार.
गाव बदलताय आम्ही सांगतो. AN news Marathi, शोध सत्याचा.
दिल्लीतील धार्मिक स्थळाच्या तोडफोडीविरोधात येवल्यात पंजाबी सिंधी समाजाचा मोर्चा, तहसीलदारांना निवेदन. दिल्लीतील झेंडेलवालन परिसरातील पुरातन प्राचीन हिंदू धार्मिक स्थळ असलेल्या मंदिर दर्गा श्री बाबा पीर रात नाथजी महाराज यांच्या वास्तूवर प्रशासनाने केलेल्या कारवाईमुळे येवला तालुक्यात तीव्र संतापाची लाट पसरली असून या कारवाईच्या निषेधार्थ येवला तहसील कार्यालयावर शीख, पंजाबी व सिंधी हिंदू समाजाने निषेध मोर्चा काढला. समाजाने गांधीगिरी मार्गाचा अवलंब करत श्रीरामाचा जप करत कारवाईचा निषेध व्यक्त केला. प्राचीन धार्मिक स्थळ जमीनदोस्त केल्याबद्दल समाजात मोठी नाराजी पसरली असून मोठ्या संख्येने समाज बांधवांनी मोर्चात सहभागी होऊन आपला संताप व्यक्त केला. यावेळी तहसीलदार आबा महाजन यांना मोर्चेकऱ्यांनी निवेदन दिले.
राम राम जी, हर्षनाथ जी. मेरा नाम अक्षय अरोरा, मैं येवला निवासी हूँ. हाल ही में 29 तारीख को दिल्ली के झंडेवालान में बाबा श्री पीरतनाथ जी का जो दरगाह मंदिर है उसे गिराया गया डीडीए और एमसीडी द्वारा, जो काफ़ी दिलों को ठेस पहुंचाई, काफ़ी संगतों को ठेस पहुंचाई गई है. इस कार्रवाई में मंदिर का भंडार गृह और तुलसी वाटिका का भी काफ़ी ज़्यादा नुकसान हुआ है. हम प्रशासन से अपील करते हैं कि ये जो कार्रवाई हुई है इसे रोक दिया जाए और जो ज़मीन हमारी ली गई है उसे जल्द से जल्द वापस दिया जाए और जो भी रीइंस्टॉलेशन है वो फिर से हो जाने चाहिए और हमें आश्वासन मिलना चाहिए एमसीडी और डीडीए के द्वारा कि भविष्य में फिर से ऐसी कोई कार्रवाई ना हो. इसलिए हम आज यहाँ पे येवला तहसील कार्यालय में सिख, पंजाबी और सिंधी समाज की तरफ से निवेदन तहसीलदार साहब को निवेदन देने आए हैं.
मी अमरनाथ हिराचंद अरोरा, कोपरगाव रहिवासी. नवी दिल्ली येथे झंडेवालान माता मंदिराजवळ दर्गा बाबा श्री पीरतनाथजी हे मंदिर 70 ते 80 वर्षापासून स्थायी आहे. या मंदिरात नेहमी नित्य हिंदू धर्मांच्या देवांची पूजा केली जाते. त्या मंदिराला दर्गाचं स्वरूप देऊन त्यांनी अतिक्रमणाच्या नावाखाली तोडफोड केलेली आहे. जर हिंदुस्थानमध्ये जर हिंदूंची मंदिरं सुरक्षित नसतील तर हिंदू लोकांनी जायचं कुठं? दाद मागायची कोणाकडे?
तर अमित शहाजी असतील, नरेंद्र मोदीजी असतील, आदित्यनाथ योगी असतील, RSS असेल, ज्यांनी नाही त्यांनी ह्याच्यात हस्तक्षेप करून ही जागा मंदिराला परत मिळाली पाहिजे, मिळालीच पाहिजे. ही जागा आमची आहे आणि आम्हाला मिळालीच पाहिजे. यासाठी आज आम्ही येवला तालुका येथे तहसीलदारांना निवेदन शांततेत देण्यात आलेलो आहोत. एवढी विनंती आमची आहे की आमची जागा आम्हाला ही काही करून परत मिळाली पाहिजे. जय श्रीराम.
AN news Marathi, Yeola.